साताऱ्यातील शिवराज पेट्रोल पंप येथे 24 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या वेळी लिफ्ट देण्याचा बहाणा करून एका परराज्यातील प्रवाशास मारहाण करून लुटमार करणाऱ्या युवकांना सातारा शहर पोलिसांनी अटक केली आहे. सदर युवकांनी परराज्यातील प्रवाशाला ST स्टँडवर सोडतो असे सांगून कृष्णानगर येथील एका मोकळ्या जागी नेऊन त्या प्रवाशाला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल व 10,000 रुपये काढून घेतले व तेथून पळून गेले. या संदर्भात सातारा शहर पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केले असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या तिसऱ्या साथीदाराला देखील ताब्यात घेतले असून त्याच्याकडून लुटमार केलेल्या मोबाईल व रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल हस्तगत करण्यात आले आहे. यामध्ये जीवन महादेव गायकवाड वयवर्ष 20 राहणार प्रतापसिंह नगर सातारा व दोन विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती सातारा शहर पोलिसांकडून देण्यात आलेली आहे.